गोरेगाव तालुक्यातील सरपंच उपसरपंच मागील दोन वर्षांपासून मानधनापासून वंचित असून तालुका सरपंच संघटनेच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. सरपंच हा गावाचा प्रमुख असतो. गाव विकासाच्या कामानिमित्त वेळोवेळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये जावे लागत असते. त्याकरिता राज्य शासनाकडून दर महिन्याला मानधन देण्यात येतो. मागील ऑक्टोबर महिन्यापासून लोकसंख्येच्या आधारे शासनाने दुप्पट मानधन केले आहे. मात्र गोरेगाव पंचायत समितीमध्ये मागील दोन वर्षांपासून सरपंच उपसरपंच यांना मानधनपासून वंचित राहावे लागत आहे. याकरिता तालुका सरपंच संघटनेच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी आणि सभापती यांना देण्यात आले. मागील प्रलंबित मानधन त्वरित देण्यात यावे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात यावी, दोन वर्षांपासून बांधकाम करण्यात आलेल्या शिलाफलक कामाचे देयके त्वरित देण्यात यावे, पंचायत समिती स्तरावरील प्रशासकीय मान्यता अथवा कार्यारंभ आदेशाची सत्यप्रत ही सरपंच अथवा सचिव यांनाच देण्यात यावी, अन्य कोणत्याही पदाधिकारी किंवा ठेकेदाराला देण्यात येऊ नये, अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच संघटनेचे अध्यक्ष नरेंद्रकुमार चौरागडे, महिला सरपंच संघटनेचे अध्यक्ष वर्षा पटले, सरपंच भुमेश्वरी रहांगडाले, सरपंच महेश चौधरी, अनिल मडावी, झुमक बिसेन, शेषकुमार रहांगडाले, विनोद पारधी, राजेश बिसेन, के टी कटरे, धुरपता कटरे, डोंगरेताई सरपंच हिराटोला, माजी सरपंच सोमेश रहांगडाले, धनेश्वर तिरेले, बंटी गौतम, सरपंच वैशाली कुसराम आदी सरपंच उपसरपंच मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.